अरिहंत सुपरमार्केटची धमाकेदार ऑफर. खरेदी करा कमाल, मिळवा बक्षिसे धमाल. रुपये 2000च्या पुढील खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन मिळवा व जिंका लाखोंची बक्षिसे. आमचा पत्ता: अरिहंत सुपरमार्केट, कोल्हेमळा चौक, नारायणगाव.
वाणी साहेब आणि शेख साहेब, आज पत्रकार परिषद घेण्यामागचा हेतू काय? एकात्मिक आदिवासी प्रकल्प घोडेगाव आपण पाहिलं आहे की मागील 15 दिवसापासून आदिवासी प्रकल्पामध्ये हॉस्टेल, वसतिगृह, सोमतवाडी या ठिकाणी अन्नामध्ये आळया, मोड आलेले आळया आणि असं काही म्हटलं गेलं आहे. त्या माध्यमातून आज एकात्मिक आदिवासी प्रकल्प घोडेगाव या कार्यालयाच्या अधिकाऱ्यांवरती ताशेरे ओढले गेलेत. मी माहिती अधिकाराच्या माध्यमातून मागील 10 दिवसापूर्वी मला माहिती प्राप्त झाली. केंद्र शासनाच्या योजना, या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील दारिद्र्य रेषेखालील अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांना शेतात दर्जेदार फळ भाजीपाला विकसित करण्यासाठी शेडनेट योजना ही 2013, 14, 15मध्ये कार्यान्वित झाली. त्या शेडनेटच्या माध्यमातून दारिद्र्य रेषेखालील शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला. हे करत असताना ओम आदिवासी विकास सेवा प्रतिष्ठान जुन्नर रविवारपेठ येथे यांचं कार्यालय आहे आणि त्याचे अध्यक्ष आहेत मिलिंद मडके. यांनी ही योजना राबवली. 37 लाभार्थ्यांना याचा लाभ मिळाला. एकात्मिक आदिवासी प्रकल्प घोडेगाव यांनी त्यांना 2 टप्प्यामध्ये प्रथम 45 लाख अदा केले, नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये 45,55,000 अदा केले. असे एकूण 90,55,000 रुपये शेडनेटसाठी शासनाने दिले. परंतु हे करत असताना 2018पर्यंत त्यांनी फक्त 22 लाभार्थी शेतकऱ्यांना वाणीसाहेब लाभ दिला. एका लाभार्थ्याला 2,70,531 रुपये हा लाभार्थी होता. मग त्यांनी 15 लाभार्थ्यांना त्याचा लाभ दिला नाही. त्या पैशामध्ये ह्या आदिवासी विकास सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद मडके यांनी अपहार केला आहे. शासनाने वारंवार यांना नोटिसा पाठवल्यात की तुम्ही ज्या शेतकऱ्यांना वंचित ठेवलं आहे, 15 शेतकऱ्यांना शेडनेटचं काम पूर्ण करा. पण 2018, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25पर्यंत यांनी कोणत्याही प्रकारचं एकात्मिक आदिवासी प्रकल्पाला रिस्पॉन्स दिला नाही. शासनाच्या पैशाची लयलूट केली. त्यांना 7 ते 8 वर्षे कंटिन्यू नोटिसा काढल्यात, पण त्या नोटिसाचं त्यांनी प्रत्युत्तर दिलं नाही. आज त्यांना 31 लाख रुपये शासनाला भरायचे आहेत आदिवासी विकास प्रकल्प घोडेगावच्या खात्यामध्ये. आज वाणीसाहेब जर आपण पाहिलं, 18% त्याचं जर व्याज लावलं तर त्याचं व्याज होतं आहे 60 लाख रुपये. म्हणजे मिलिंद मडक्यांनी केलेला अपहार 31 लाखाचा अधिक त्याला व्याजाची पेनल्टी 18 टक्क्याने 60 लाख, म्हणजे त्यांना आज एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प प्रकल्प अधिकाऱ्यांच्या खात्यामध्ये 91 लाख रुपये वर्ग करायचे आहेत. वाणीसाहेब, मग याच्या बाबतीत झालेला भ्रष्टाचार याच्या विरोधात आवाज का कोणी उठवत नाही? मग केंद्र शासनाची, महाराष्ट्र शासनाची आणि सर्वसामान्य दारिद्र्य रेषेखाली येणाऱ्या आदिवासी लोकांची केलेली लयलूट, ही लयलूट कुठेतरी थांबली पाहिजे. त्या लाभार्थ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. मग हा याचे फायदे घेतात कोण? तर ह्या ओम आदिवासी विकास सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद मडके यांनी केलेला अपहार. वाणीसाहेब, जुन्नर तालुक्यात 14 शेतकरी लाभार्थी होते, आंबेगाव तालुक्यात 20 शेतकरी आणि खेड तालुक्यात 3 शेतकरी, असे एकूण 37 शेतकऱ्यांना शेडनेटचा लाभ मिळायला हवा होता. पण त्यातील फक्त 22च शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला आहे वाणीसाहेब. आणि त्यामध्ये आंबेगाव तालुक्यातील 15 लाभार्थी शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळाला नाही. वाणीसाहेब, तुम्हाला आजही मी दाखवतोय ह्या माध्यमातून, ज्यांना हा लाभ मिळाला त्यांचे हे फोटो आहेत. त्याच्यासोबत त्या प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद मडके सुद्धा आहेत. मग वारंवार ह्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी यांना नोटिसा पाठवून सुद्धा त्यांनी पैसे का शासनाला अदा केले नाहीत, का भरले नाहीत? मग याला जबाबदार कोण? वाणी साहेब, याच्या पाठीमागचे प्रकल्प अधिकारी कोण असतील? 17ला असतील, 18ला असतील, 19, 20, 21, 22, 23, 24 आणि 25. आता आलेले देसाई साहेब, देसाई साहेब वर्षभरात तुम्ही काय यांच्यावर कारवाई केली नाही? देसाई साहेबांवरती माझा आरोप आहे की देसाई साहेब, वर्ष झालंय, वर्षभराच्या कालखंडामध्ये तुम्ही यांना फक्त एक नोटीस काढलाय, मग यांच्यावर तुम्ही फौजदारी गुन्हा का दाखल नाही केला? मागील 2018पासून तुम्हाला आदेश दाखवतो वाणी साहेब की प्रकल्प अधिकाऱ्यांना त्यांनी आदेश काढलेत की यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. मग सदर अधिकारी याच्यावर, सदर व्यक्तीवर, ह्या अध्यक्षांवरती फौजदारी गुन्हा का दाखल करत नाही साहेब? याची मला खंत वाटते. मग चाललेला हा भ्रष्टाचार हा कुठेतरी थांबला पाहिजे साहेब. हा थांबायचा नसेल आणि जर हा असाच भ्रष्टाचार चालू चालू राहिला, आदिवासी समाज या लाभार्थी वंचित राहतील आणि त्यांचे पैसे खाणारे हे बोके हे असेच पुढे माजत जातील. वाणी साहेब, आता संदीप पाटील होते, त्यांनी सुद्धा त्यांना 18मध्ये काढली नोटीस, 19मध्ये नोटीस काढली, 20मध्ये काढली, 21मध्ये काढली, 22मध्ये सुद्धा नोटिसा काढल्यात, पण त्यांनी सदर त्या नोटिसाला केराची टोपली दाखवली. माझी आज देसाई साहेबांना विनंती आहे की देसाई साहेब, आपण प्रकल्प अधिकारी आहात. सदर या ओम प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद मडके यांनी पैसे 31 लाख भरले नाहीत, अधिक त्याचे 18 टक्क्याने व्याज होते 8-9 वर्षाचं 60 लाख रुपये, असे 91 लाख रुपये तुम्ही यांच्याकडनं वर्ग करून घ्यायला हवेत, ते घेतले नाहीत. जर प्रकल्प अधिकारी देसाई साहेबांनी सदर व्यक्तीवर 8 ते 10 दिवसात फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर मी गोडेगाव प्रकल्प कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे. हा माझा त्यांनी इशारा समजावा, कारण शासनाची होणारी लयलूट थांबण्यासाठी आपण सर्व काय करतोय. मग हे जे प्रतिष्ठान आहे ओम आदिवासी विकास सेवा प्रतिष्ठान रविवार पेठेत, याचा अध्यक्ष कोण? तर मिलिंद मडके. मग मिलिंद मडकेने केलेली शासनाची लयलूट आणि आदिवासी समाजांच्या बांधवांचा लाभ जो खाल्ला आहे, ज्या लाभार्थ्यांना शेडनेट मिळायला हवी होती, 2,70,531 रुपयाची प्रत्येकी शेडनेट होती, त्यांना ती त्याच्यापासून 15 लाभार्थी वंचित झालेत. वाणी साहेब, परत मी प्रकल्प अधिकारी देसाई साहेबांना विनंती करतोय की देसाई साहेब, सदर व्यक्तींवर आपण फौजदारी गुन्हा दाखल केला नाही 8 ते 10 दिवसात तर हा तानाजी तांबे RTIचा कार्यकर्ता, समाजसेवक शेतकरी संघटनेचा पुणे जिल्हा कार्याध्यक्ष या नात्याने मी घोडेगाव प्रकल्पच्या कार्यालयाच्या बाहेर आमरण उपोषणाला बसणार आहे.
तांबे साहेब, आपण माहिती अधिकारामध्ये माहिती काढलेली आहे. आपण या विषयाबरोबर काय आणखीन काही माहिती आपल्याला उपलब्ध आहे का? आणखीन काही अशी घोटाळे आपण बाहेर काढणार आहात का?
साहेब, मी अशा 3 माहितीच्या अधिकारामध्ये मला माहिती मिळाल्यात, त्याचेही पेपर माझ्याकडे आलेत, पण त्याचा मी आज ओहोपाह करणार नाही, कारण माझ्याकडे एक हळदी संदर्भात आलेला आहे, तोही एक प्रकल्प राबवला आहे, त्याच्यामध्ये सुद्धा 53 लाखाचा भ्रष्टाचार झाला आहे. दूध संकलन आहे, दूध संकलनामध्ये सुद्धा 40 लाख रुपयाचा अपहार झाल्याची माहिती मिळाली आहे. त्याला तुम्हाला मान्यता मिळाली एका ठिकाणी आणि तुम्ही ते ॲक्च्युली वसवले दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे त्या प्रकल्पाची तुम्ही परवानगी न घेता तुम्ही दाखवलंय कागदावरती एका ठिकाणी प्रकल्प दूध संकलनाचा आणि एका ठिकाणी तुम्ही तो प्रस्थापित केला आहे, हे संपूर्ण चुकीचं चाललेलं आहे. पण त्या संदर्भात मी आज काही बोलणार नाही. मी आज ओम आदिवासी विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद मडके यांच्यावर आदिवासी समाजावर झालेला अन्याय आणि प्रकल्प अधिकारी यांनी सदर मिलिंद मडकेवर 8 ते 10 दिवसात फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर हा तानाजी तांबे एकात्मिक आदिवासी प्रकल्प घोडेगाव ह्या कार्यालयात आमरण उपोषणाला बसणार आहेत. जोपर्यंत त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होत नाही आणि शासनाचे केलेली लयलूट 31 लाख अधिक 8 ते 9 वर्षे ते पैसे न भरल्यामुळे त्याचं झालेलं 18% व्याज असे 60 लाख असे 91 लाख जोपर्यंत एकात्मिक आदिवासी प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी देसाई साहेब वसूल करत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. देसाई साहेबांना परत विनंती करतोय की देसाई साहेब, आता तुमच्यावर बरेचसे शिंतोडे उडालेले आहेत, अळाया निघाल्यात, मोड निघाले, असं काहीतरी चाललेलं आहे, पण मला त्या विषयात जायचं नाही. पण शासनाची, केंद्र शासनाची, महाराष्ट्र शासनाची होणारी लयलूट, होणारी फसवणूक, लाभार्थ्यांना न मिळालेला लाभ, हा लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला पाहिजे. ते लाभार्थी वंचित राहिलेत, त्या लाभार्थ्यांना शेडनेट 2,70,531 रुपयाची प्रत्येकी शेडनेट आहे वाणी साहेब, ती प्रत्येक त्या लाभार्थी 15 लोकांना मिळाली पाहिजेत. हे पैसे वसूल करण्याचं काम मिलिंद मडकेंकडनं हे प्रकल्प अधिकारी देसाई साहेबांचं आहे. देसाई साहेबांनी जर 8 ते 10 दिवसात त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल नाही केला तर मी घोडेगावच्या आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे.
मडकेंनी ते जी स्कीम जी आहे त्याचा शासनाकडून लाभ कुठल्या वर्षी
2013, 14, 15ला ही स्कीम शेडनेटची कार्यान्वित झाली, लॉन्च झाली, कार्यान्वित झाली.
लॉन्च झाली का त्याच्या अगोदर लॉन्च झाली?
त्याने 37 लाभार्थीची निवड केली जुन्नर तालुक्यातून, जुन्नर तालुक्यातून 14, त्यानंतर आंबेगाव तालुक्यातून 22 आणि खेड तालुक्यातून 3.
लाभार्थ्यांना लाभ नाही मिळाला,
तर आंबेगाव तालुक्यातून जे 22 लाभार्थी होते त्यातल्या 15 लाभार्थ्यांना लाभ मिळाला नाही. एका लाभार्थ्याला शेडनेटचा लाभ होता 2,70,531 रुपये वाणी साहेब. मग तुम्ही सांगा, 15मध्ये तुम्हाला जर पैसे अदा झालेत, तुमच्या संस्थेला तुमच्या खात्यात वर्ग झालेत, तुम्ही त्याचं मटेरियल घेऊन शेडनेटचं काम केलंय, मग तुम्ही ह्या 15 लोकांना वंचित का ठेवलं?
ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांची काही तक्रार आहे?
तक्रारी आहेत, आलेल्या आहेत तक्रारी. अधिक साहेब मी तुम्हाला त्याची ऑर्डर दाखवतो. आत्ता जस्ट देसाई साहेबांनी काढलेली 2000 ह्या 1 तारखेची ऑर्डर साहेब, ह्या येणार आत्ता जी 1 तारीख जी आहे ना त्याची ऑर्डर साहेब, वाणी साहेब, हे तुम्हाला मी ऑर्डर दाखवतो.
योजनेचा लाभ घेतला किंवा लाभ लोकांना झाला नाही 2013, 14, 15, 16.
वाणी साहेब हे पहा, तारीख किती आहे वाणी साहेब? 1/10/2025. आज तारीख किती आहे वाणी साहेब? आज 12 तारीख आहे, म्हणजे झाले दिवस 11 दिवस की देसाई साहेबांनी त्यांना नोटीस काढले.
आज तारीख आहे 12 तारीख. त्याच्या अगोदरच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी पाठीशी घातलं,
अधिकाऱ्यांनी सुद्धा नोटीस आम्ही असं म्हणत नाहीये, त्यांनी सुद्धा नोटिसा काढल्या.
नोटीसीच्या पुढे का जात नाही?
हा नोटीसच्या पुढे का जात नाही? आता मी आजही प्रकल्प अधिकारी देसाई साहेबांना विनंती करतोय की देसाई साहेब, तुम्ही 8 दिवसाच्या आत सदर मिलिंद मडकेवरती फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर हा तानाजी तांबे घोडेगावच्या प्रकल्प अधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसणार. आणि शासनाची झालेली लयलूट, केंद्र शासनाची महाराष्ट्र शासनाची झालेली 91 लाखाची लयलूट, 31 लाख रुपये त्यांना भरायला सांगितलेत आणि त्याचं 18% जर 9 वर्षाचं व्याज काढलं वाणी साहेब, ते होते 60 लाख रुपये. असे 91 लाख रुपये मिलिंद मडक्यांना शासनाला भरायचे आहेत, प्रकल्प अधिकाऱ्यांच्या खात्यात वर्ग करायचे आहेत. जर त्यांनी ते वर्ग केले नाहीत आणि जर प्रकल्प अधिकारी देसाई साहेबांनी 8 दिवसाच्या आत जर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला नाही तर मी प्रकल्प अधिकारी घोडेगाव यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार.
आता मिलिंद मडके यांच्या संदर्भात तुम्ही जे आरोप करताय ते जर आरोप खोटे ठरले आणि त्यांनी तुमच्यावर जर मानहानीचा दावा ठोकला तर जबाबदारी तानाजी तांबेंची.
वाणी साहेब, तानाजी तांबे तोंडाने बोलत नाही, कागदावर बोलतोय.
साहेब, ही झाली एक बाजू, ही झाली एक बाजू.
माहितीच्या माहितीच्या माहितीच्या
तुम्ही मिलिंद मडकेंना कधी विचारलं का याची दुसरी बाजू काय आहे?
माहितीच्या अधिकारात काढलेली माहिती आणि शासनाच्या कार्यालयातून प्राप्त झालेली माहिती, त्याच्यासाठी मी 1200 रुपये पे केलेत, भरले शासनाला.
म्हणजे अशी माहिती काढायची समोरच्यांवर दबाव टाकायचा?
अजिबात नाही. कुणालाही मी कधी ब्लॅकमेल करत नाही किंवा दबाव टाकत नाही.
मी ब्लॅकमेल मी असं म्हणालो नाही. मी ब्लॅकमेल असं म्हणालो नाही.
शासनाची अशा स्कीमा ज्या आदिवासी प्रकल्पात चाललेल्या आहेत, आदिवासी बांधवांना वंचित ठेवलं या लोकांनी. मग याची लयलूट करणारे कोण आहेत? नेते मंडळीच आहेत.
तुम्ही ज्यांचं नाव घेता मिलिंद मडकेंचं, मग त्यांना तुम्ही अशी विचारणा केली की बाबा अशी माहिती मिळते,
एखादी कशासाठी मला जर माहिती प्राप्त झाली, कागदावरती मला सगळी साहेब माहिती मिळाली 200 पानाची, ही जी माहिती माझ्या हातात आली, ह्या माहितीच्या आधारेच मी बोलतोय साहेब.
तुम्ही मडकेंना विचारू पण शकता बाबा हा नेमका प्रकार काय आहे.
कशासाठी विचारायचं? जर कार्यालय मला सगळे डॉक्युमेंट देते, एव्हिडन्स देते माहितीच्या अधिकारात, तर मडक्यांजवळ जाऊन मला काही कॉम्प्रोमाइज करायची का?
प्रश्न कॉम्प्रोमाइजचा नाही की बाबा आपण नेहमी दोन्ही बाजू तपासून पाहत असतो.
मला काय मॅनेज व्हायचंय का?
बातमीदारांचं काम आहे, तुम्ही केलेले आरोप याची शहानिशा होणार, मडकेंचं काय म्हणणं आहे ते सुद्धा आम्ही याच्यामध्ये मेन्शन करणार, संबंधित प्रकल्प विभागाचं काय म्हणणं ते पण आम्ही याच्यामध्ये घेणार.
घ्या ना तुम्ही, जरूर घ्या. देसाई साहेबांचं म्हणणं घ्या. वाणी साहेब, अजून एक तुम्हाला एक विषय सांगतो. पेसा अंतर्गत जेवढी गावं येतात, ग्रामपंचायती येतात, त्या ग्रामपंचायतींना अधिकार दिलेले आहेत. जर तुम्हाला मुरुम काढायचा असेल, शेताची लेवल करायची असेल, तर ग्रामसभेचा ठराव घेऊन तुम्ही तो कार्यान्वित करा. पण त्या ठिकाणी हे महाशय, आता ज्यांचं मी नाव घेतलं ते महाशय त्या महसूल अधिकाऱ्याला फोनवरतीच सांगतात करायचं नाही, त्यांना दम देतात. मग यांना अधिकार कोणी दिले हो? कशासाठी? जर ग्रामपंचायतला ते अधिकार असताना, शासनाने अधिकार दिले असताना पेसा अंतर्गत ग्रामसभेचा ठराव घ्या, तुमच्या जमिनीची लेवल करायची, तुमचं तो मुरुम काढायचा आहे, त्याची शासनाला रॉयल्टी भरा, हे सगळे अधिकार प्राप्त होत असताना ही व्यक्ती, मडके व्यक्ती त्या महसूल खात्याच्या तलाट्यांना फोन करून सांगते की तुम्ही हे काम करू नका.
मिलिंद मडके सुद्धा RTI कार्यकर्ते आहेत.
नाही साहेब, त्यांची एक संस्था आहे साहेब, ओम आदिवासी विकास सेवा प्रतिष्ठान, आणि ते अध्यक्ष आहेत. रविवार पेठमध्ये त्यांची कार्यालय आहे साहेब. आम्ही सुद्धा, आमचं सुद्धा आम्ही शेतकरी संघटनेचे पुणे जिल्हा कार्याध्यक्ष आहे, माहिती अधिकाराचा आम्ही जुन्नर तालुका अध्यक्ष आहे आणि ज्येष्ठ समाजसेवक आहे. पण आमचं कार्यालय कुठेही नाही, आमचं चालतं बोलतं कार्यालय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.